मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा तसेच अनेक मालिकेंमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे Samruddhi Kelkar. Samruddhi Kelkar आपल्यांना फुलाला सुगंध मातीचा मालिकेमध्ये कीर्तीच्या भूमिकेत दिसलेली. यानंतर ती आपल्यांना कोणत्याच भूमिकेत दिसलेली नाहीये. जास्तीत जास्त ती आपल्यांना सूत्रसंचालनाच्या भूमिकेत दिसलेली आहे. या व्यतिरिक्त तिची मालिका केव्हा येणार असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला आहे. यावरतीच आता समृद्धी हिने एक मोठा खुलासा केलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीच्या सर्वच अभिनेत्रींच्या पुन्हा मालिका ह्या प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या आहेत. पण या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे Samruddhi Kelkar. Samruddhi Kelkar हिची अजून कोणतीच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली नाहीये. यावरतीच आता समृद्धी हिने खुलासा केलेला आहे. समृद्धी ही म्हणाली की मला मालिकेंचे ऑफर्स येत आहेत, पण मला मालिकेंची स्टोरी आवडत नाहीये. मालिकेची स्टोरी तसेच माझे पात्र मला आवडले की मी मालिकेत नक्कीच येईल, पण सध्या तरी मी मालिकेत दिसणार नाहीये. पण मी लवकरच प्रयत्न करेल की माझी सुद्धा स्टार प्रवाह या वाहिनीवरती नवी मालिका येईल. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Samruddhi Kelkar ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.